मुरबाड तालुक्यातील फांगणे गावातील शिवसेना उपतालुका प्रमुख अशोक केदार पाटील तसेच कृष्णा मातोश्री गोशाळा फांगणे संस्थापक अध्यक्ष व त्यांचे सहकारी यांच्या वतीने पंधरा ऑगस्ट रोजी वैशाखरे गणातील तब्बल बारा जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. तसेच खाऊ देखील वाटप करण्यात आला. हा कार्यक्रम दरवर्षी राबवण्यात येतो. भरत दळवी, युवा विकास मंच, मुरबाड विधानसभा यांचे या कार्यासाठी सहकार्य मिळाले. तसेच भरत दळवी यांनी या उपक्रमाबद्दल अशोक पाटील यांचे अभिनंदन केले. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.